नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर इथं जाधव वस्तीवर आहोत. आणि इथला व्हिडिओ काढण्यामागचं कारण तरी काय, यांच्या शेळ्या विकायच्या आहेत, त्या शेळ्याची माहिती आपण जाणून घेऊ. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
पांडू खंडू कोळी.
बरं, आपल्या किती शेळ्या आहेत त्या?
शेळ्या म्हणजे दोन बकरी आहे ती आणि तीन शेळ्या यायला झालेल्या आहेत त्या आणि सहा पाटरा आहे ती. सहा पाटरामधली क्रॉसिंग तीन पाटरा आहे ती. उस्मानाबाद क्रॉस केलेली आहेत.
म्हणजे एकूण आपली 11 विकायची?
11 नग आहेत हं.
11 नग विकायचे.
विकायचे. त्यातल्या तीन शेळ्या आहेत त्या यायला झालेल्या, दोन बकरी आहेत ती मोठी आणि सहा पाटरा आहेत.
पण का विकायची जरा त्याची माहिती सांगा की.
माहिती म्हणजे आपल्याला
कारण तुमच्याकडे आम्हाला शेळ्या तर भरपूर दिसते, त्या मोठ्या दिसते त्या चांगल्या.
हा, भरपूर आहे त्या. पण आपली अडचण म्हणजे असं जरा पैशाची थोडी अडचण आहे. आणि पैशामुळे आपल्याला ही काढायची आहे ती. मग व्यापाऱ्याने मागून गेलाय. आता ही बकर 17-18 किलोचं बोकाड आहे. अहो, ही पाटी यायला झालेली आहे. ही शेळी बी यायला झालेली आहे.
ही पाट जी आहे, ही पाट पहिल्यांदाच यायला झालेली आहे का?
पहिल्यावर आहे.
पहिला रूच आहे.
पहिला रो ही.
बर बर. आणि शिळी?
ही शेळी आहे.
बर, ही किती व्यताची?
ही दुसरी येताची आहे.
दुसऱ्या येताची?
हा, दुसरी येताची.
अगोदरच्या येताला हिने किती दिले?
ही काही दोन पिल दिली.
ही दोन पिली तिची आहेत काय?
ही दोन तिची पिली आहे ती आणि आता यायला झाली आहे.
बर बर.
हं.
ही पण दोन पिली विकायची त्यांचं वय किती आहे?
ही बी दोन पाटरी विकायची. ही आता लागू झाली ते, ही एक लागू झाली, ही बी लागू झाली आहे.
आता लागू झालेली आहे.
महिना महिन्याची झाली.
ती पण विकायची ना?
ती बी विकायची.
दोन्ही पाठीच आहे त्या.
दोन्ही पाटीची.
ही दोन शेळ्या हा?
हा, ही दोन शेळ्या, ती बकरी.
ही व्यायला झालेली आहे, ही पहिला रो आहे.
पहिला रूपाट आहे.
बरोबर आहे का?
हा.
ही दुसऱ्या येताची आहे.
दुसऱ्या येताची.
ही व्यायला झाली तरी अंतर किती आहे, म्हणजे किती दिवसात वेतील?
यायला झालेली. आता ही एक 10-12 10-12 दिवसात येते ती.
बर बर बर. 15 दिवसाच्या आत म्हणायचं मग.
15 दिवसाच्या आत.
बर, ह्याच बकऱ्यावर लागू, बिटल बकऱ्यावर गाभण आहेत का?
बिटल बकऱ्यावर लागू झालेली.
बिटल बकऱ्यावर ह्या दोन्ही शेळ्या आणि ही दोन्ही पाटर.
हा, दोन्ही. हा.
बर, आणि दुसरी कुठली?
बघा, ही पाटर आहे.
ह्यांचं वय किती आहे?
ह्यांचं बी त्याच रेंज मधली ती.
ही दोन्ही पण गाभण गेलेत का मग?
हा, नाही, ह्या नाही त्या लागू अजून.
ह्या लागू नाही त्या?
नाही, त्या आता होतील.
मोठे दिसते ते.
मोठे आहेत त्या, पण आता होतील.
बर बर.
हं.
एका शिळीच्या दोन्ही पाटी आहेत का?
हा, त्या शिडीच्या त्या.
ह्या शिळीच्या?
हा, त्या दोन पाट्या. ती बी यायला झाली शिडी, पण ती नाही, घरी ठेवायची ती.
बरं, ही शिळी किती पिली देते?
ही पिली तीन तीन पिली शिळी दिली.
मग ही आता दोन दिसते.
पहिला रोय हा.
म्हणजे ह्या शिळीचं पहिलंच येत आहे?
पहिले येत आहे.
एवढी मोठी दिसते आणि पहिलंच येत?
हा.
बर.
हिची ही दोन दिली ती.
बरं, आणि पाटी ह्या किती महिन्याची येते? लय मोठ्या दिसते.
ठीक आहे, आता ही व्यायाम झाली म्हणलं बघा की 5, 7, 8 महिन्याची त्या.
8 महिन्याची त्या. बरं बरं, चांगल्या पाठी.
ही बकरा आहे.
ही बकरी आहे का? त्याच्यापेक्षा बारका आहे जरा.
हा.
बकरा आहे.
हा, ती बकरं विकायचं आहे का?
आणि ही शिळी एक आहे. ही बी ही यायला झालेली आहे दुसऱ्या येताची.
ही शिळी कशी? ही बी दुसऱ्याच येताची आहे. हिला किती वेळ आहे?
हिला बी तेवढाच टाइम आहे. त्याच रेंज मधली आहे. ही बी दुसऱ्याच येताची आहे. शिंगावर नाही कळते लगेच.
बर. आता तुम्हाला व्यापाऱ्याने किती किंमत सांगितली होती आणि विकायची कशी, ह्याच्याबद्दलची माहिती सांगा.
व्यापारी आला, येऊन बघून गेला. पण आपली कसं आहे, व्यापाऱ्याला द्यायच्या ह्याची नाही माझ्या हिशोबानं, म्हणजे आपलं पाळीव पिळीव कोण असेल, तीन तीन पिली देणारी पाटर आहे ती बाबा ही.
बर.
ही. तीन तीन पिली देणाऱ्या शिळीची पाटर आहे ती. चांगली आहेत, पण आपल्याला आर्थिक अडचण असल्यामुळे द्यायची. मग माझं म्हणणं काय, एखादा खाऊ गिऱ्हाईक असला, शेळी पालनवाला असला, त्याला थोडंफार म्हणजे इकडे तिकडे करून दिलं म्हणजे ही होतं, व्यापाऱ्याला दिलं की ही होतं ना.
बरोबर आहे. हो, आता एखाद्या शेळी पालकानं जर आता हे तुमचे 11 आहे ती ना, 11च्या 11 जर त्याला घ्यायची म्हणलं तरी तुम्ही कशी द्याचाल काय, त्याच्याबद्दलची माहिती सांगा थोडी.
आता बघा, व्यापाऱ्यानं मागून गेलाय 11 नग आहेत ही. हे असले सहा पाटे द्या. तीन शेळ्या यायला झालेल्या आहेत. दोन बकरी आहे ती. व्यापाऱ्याला मी 1,30,000 रुपये सांगितलं होतं. त्याने 1,10,000ला मागून गेलाय.
बर, बकरी तीन झाली की आपली, ही एक बकर ही घरी ठेवायचं आहे काय?
नाही, घरी ठेवायचं आहे.
बरं. ती बकर एक आणि तिकडच एक बकर.
ती मोठं बकरं.
दोन विकायची ती ना?
दोन म्हणजे असं 11 नग आहेत ही.
11 नग, तुम्ही किंमत सांगितली 1,30,000.
30,000 रुपये.
बरोबर आहे का? ह्याच्यात शेळ्या किती झाल्या?
तीन शेळ्या झाल्या यायला.
तीन शेळ्या, चार पाटी, सहा पाटी, सॉरी, सहा पाटी आणि दोन बकरी.
यायला झालेल्या. सहा पाटी. दोन बकरी.
आणि 1,10,000ला त्यानं मागितली.
त्यांनी मागितली,
तुम्ही किंमत सांगितली 1 लाख 1,30,000, बरोबर आहे का?
30,000 रुपये.
बरं, ठीक आहे. मित्रांनो, यांनी किंमत तर अपेक्षित किंमत सांगितलेली आहे. आणि ह्याचा सांभाळ कसा करताय सांगा, म्हणजे घेणारला ते बी सोपं पडावं.
सांभाळा काय, रोज आपलं चारा नेतोय सकाळ.
किती वाजता?
10 वाजता सोडतोय, 5ला आणून बांधतोय. कधी काम असलं तर मग बांधूनच आपलं गवत, घास गवत हो का तिथं आणून ठेवलंय, ती टाकायची ह्यांना.
बर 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 काय खुराक वगैरे काय?
म्हणजे बांधून बी काय अडचण नाही. खुराक काय नाही, आपलं सोयाबीन करतोय मोठं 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 मोठं.
सोयाबीन?
सोयाबीन.
बर, प्रत्येकाला ठेवता वेगळं वेगळं काय एका पाटीत सगळ्यासाठी?
नाही नाही, आता ही फरशी आहे. त्या फरशीवर तो का ती फरशी आहे.
बर बर
त्याच्यावर पिलेशीला इसकाटून टाकायचं सोयाबीन.
त्या फरशीवर इसकडून टाकायचं.
हा, पिली खाती ती बारकी.
बर बर
आणि मग ही बारकी ह्यांना आहे ती वंजळ वंजळ शेळ्याशीला ठेवायचं.
त्यांच्या पुढं?
आणि त्यांच्या पुढं.
रोज?
रोज.
दिवसात नाही एकदा?
एकदा ठेवायचं, परत नाही. ते बी संध्याकाळी ठेवायचं.
म्हणजे संध्याकाळी?
हा, सकाळी नाही ठेवायचं. आता चरतच नाही ती बघ.
बरोबर.
आणि जर बांधून असली तर तो का ती गवत ही आपलं बारीक कुटी करायची आपलं आणि ठेवायची. जर कामाला कुठं काय असलं, घरची काम असली तर बांधून बी खाते ती. काय अडचण नाही.
म्हणजे एखाद्यानं घेतली तुमची ही तर त्याला सांभाळताना सोपं जावं.
सोपं जात आहे.
बरोबर आहे. 11 नग आहेत, दोन बोकडं, सहा पाटी,
तीन शेळ्या.
तीन शेळ्या वेला झालेल्या, 15 दिवसात वेतील.
पात्र बी लागू झालेली आहे.
1,10,000 रुपयाला व्यापाऱ्यानं मागितली, ह्यांनी दिली नाहीत. ह्यांची अपेक्षित किंमत 1,30,000
30,000 आहे. काय तर कमी करू. इकडे पाळा गेल्यावर काय
हरकत नाही. बरोबर आहे.
व्यापाऱ्याला म्हणलं की जरा हे होतंय, व्यापार हातच्या राखूनच मागणार ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि खात्रीशीर आहेत शेळ्या, तसं काय ही नाही. बाबा, ती बी दुसरी येतच आहे.
ही दुसऱ्या येतच.
हा,
ही किती पिली देते म्हणजे अगोदरच्या
हिने एकच दिलंय पिलो काही.
ही दिल ती दिल.
हा, काय दिल ती दिल.
बरोबर.
ही तिचं पहिल्या येताच पाट आहे. ही दोन तेवढी पाटर बारीक आहेत. ही दोन.
हा हा
नाही तर सगळी मोठी आहेत. त्याच्यामध्ये मग व्यापाऱ्यानं सरसकट या झालेली शिळी बी 10ला धरली त्यानं. दोन बकरी बी, आता ही बकरी हा?
आलं की लक्षात. 10ला धरलं त्यानं.
ही बी 10ला धरलं. शिळी ही यायला झालेली 10ला धरली. ही बारका आहे का, ही बी त्यानं 10ला धरलं.
बरोबर आहे.
ही 10 किंमत होत नाही, पण त्यानं 10ला धरलं. आता हे ह्या बोकडा 10 होत नाही, जास्त होती किंमत. आता हे शिळीची 10 होत नाही, मग त्यानं सरसकट
म्हणजे शिळीची बी जास्त होती, पण ती बी 10च धरली.
10 धरली सरसकट त्यानं आपलं 1,10,000ला, म्हणजे 10-10 हजार रुपये नग धरून.
ठीक आहे, पण तुमचे म्हणणं आहे की पाळायला गेली तर आपण जरा कमी जास्त करून देऊन टाकू.
करू करू. पाळायला म्हणलं आपल्या समोर जाते पर.
फक्त तुम्हाला पैशाची गरज आहे, रोख पैसे मिळाले की देऊन टाकू.
गरज असल्यामुळे देऊन टाकायचे, असा विषय आहे.
ठीक आहे, माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, थंबनेलवर पण देतो, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.